विटा पंचायत समितीचा अजब कारभार. खानापूर तालुक्यातील ऐंशी वर्षीय वृद्धाची पंचायत समिती विटा यांनी गोटा योजनेत फसवणूक झाली असल्याचे संतराम मंडले यांनी सांगितले. याबाबत अधिक माहिती अशी की संतराम मंडले यांचे वडील नाना मंडले व एकोणऐंशी राहणार देवी खिंडी यांच्या नावे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत अर्ज केला व मंजूर गोट्याची रक्कम साठ हजार तीनशे शहाऐंशी रुपयेचा चेक ग्रामपंचायत देवीखिंडीचे ग्रामसेवक सोमनाथ सपाटे व पंचायत समितीचे एपीओ भरत पुणेकर व सरपंच या तिघांनी मिळून अज्ञात व्यक्तीच्या नावे चेक काढला. तत्पूर्वी संतराम मंडले यांना या तिघांनी तुम्ही कोणत्याही दुकानाचे कोटेशन आणा, कोटेशन व जीएसटी भरूनही या तिघांनी या वृद्धाला चक्क हे चालत नाही, आम्ही आमच्या पद्धतीने चेक देतो म्हणून घोर फसवणूक केली आहे व अज्ञात व्यक्तीच्या नावे चेक काढून चक्क फसवणूक केली आहे व पंचायत समितीचा अनागोंदी कारभार पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. या गोष्टी न्याय न मिळाल्यास फौजदारी गुन्हा व पंधरा ऑगस्टला रोजी अर्धनग्न आंदोलन करणार असल्याचा इशारा संतराम मंडले यांनी दिला.
माझं कामकाज पूर्ण होऊन आम्ही डॉक्युमेंट सगळी दिली होती पंचायत समितीत. ते भरत पुणेकर आणि ग्रामसेवक यांनी मिळून अज्ञान व्यक्ती कोण आहे त्याच्या नावाने चेक काढला. ह्यो तो कसा काढला आहे आम्हालाच माहीत नाही. तो राहुल साळुंके कोण आहे काय अज्ञान व्यक्ती आहे ते आम्हाला काय माहीत नाही. तर हिने तात्काळ काय करायला पाहिजे, त्यांच्यावर डायरेक्ट कारवाई करून त्याची योग्य ती चौकशी करून त्यांचे अनेक बरेच भ्रष्टाचार झाले असतील असं आम्हाला वाटते. आमचा निधी त्यांनी बऱ्यापैकी हडपच केला होता, पण आम्ही बऱ्यापैकी त्यांचा पाठलाग करून ते प्रयत्न बऱ्यापैकी केलेला आहे. तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि फौजदारी गुन्हा दाखल करावा. माझ्या वडिलाला गोठा मंजूर झाला होता. गोठा मंजूर डॉक्युमेंट सगळे मी दिले. ते आमच्या वडिलाचं वय ऐंशी, त्यामुळे वडिलांनी काही इकडे येता येत नाही. त्याच्यामुळं कसं आहे, सगळं कामकाज मीच पाहत होतो. आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, मला उडवडाची उत्तर द्यायला चालू केली की बाबा नो ही बिल दिलं नाही, तिची बिल नाही. मी सगळी बिल डॉक्युमेंट दिली आणि देऊन ग्रामसेवक सोमनाथ सपाटे, भरत पुणेकर आणि सरपंच या तिघांनी मिळून माझं वैयक्तिक बिल माझ्या खात्याला कुठलं जोडली मलाच माहीत नाही. राहुल साळुंके कोण आहे मलाच माहीत नाही. आणि त्याच्या नावे यांनी बिल काढला आणि तिघांनी मिळून माझा निधी हडप करण्याचा प्रयत्न केला. ह्यो म्हणजे बऱ्यापैकी केला, निधी हडपच आमचा केला, आमच्या खात्याला जमाच नाही निधी अजून. तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांची काही जी काही चौकशी असून बऱ्यापैकी त्यांची चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. अन्यथा मी करणार आहे पंधरा पंधरा आठ दोन हजार पंचवीसला अर्धनग्न आंदोलन करणार आहे. त्याची त्यांनी दक्षता घ्यावी आणि तात्काळ त्यांच्या फौजदार गुन्हा दाखल करावा, एवढीच माझी विनंती.
ज्यावेळेस तुमचा निधी अं, त्यांच्या खात्यावर गेला, तुम्हाला कसं समजलं?
ज्या वेळेला मला त्यांचा निधी आला, कारण मी रोज विट्याला येत असतो, या ग्राम पंचायत समिती जातो तर चौकशी करतो. त्यांनी सांगितलं तुमचा निधी ग्रामपंचायत खात्यात गेलाय. ग्रामपंचायत गेलो, अण्णासाहेबाला विचारलं, अण्णासाहेब म्हटले अजून काय आलेलं नाही. मला एक दोन हेल्पाट घालायला लावलं. मग अण्णासाहेबांनी जाऊन ते चेक करून आले आणि चेक करून येऊन त्यांनी मला सांगितलं तुमचा निधी आलाय तर आम्ही ते साहेबांची सही करून तुम्हाला देतो. ठीक आहे म्हटलं, साहेबांची सही करून द्या म्हटलं चालतंय म्हटलं.
हम्म.
मी दोन दिवस थांबलो या आणि थांबल्यावर ना पुन्हा मला ते अचानक म्हटले तुमचं बिल आले, तुम्ही चेक घेऊन जावा.
हम्म. हम्म.
मग मी गेलो ग्रामपंचायतमध्ये गेलो तिथं चेक घेतला.
हम्म.
चेक घेतला तर दुसराही नावे आहे, तो राहुल कोण साळुंके ते मला काय ओळखीचा नाही काय नाही. आणि ग्रामसेवक मला डायरेक्ट म्हणते तो कोण आहे त्यांच्याकडे काय त्यांची जीएसटी कट करून घ्या तुमची. माझ्या समोर फोन लावला ते राहुल साळुंके कोण आहे आणि अज्ञान व्यक्तीला मी काय सांगणार? आणि जर पैसे मला त्याला दिले तर जिम्मेदार कोण आहे त्याला? ग्रामसेवकांनी मी म्हटलं तुम्ही जिम्मेदार होताय का? तर आम्हाला होताय तर मग तुम्ही बिल काढलं कसं? मी जीएसटी बिल त्यांनी दिलं या, ही माझं बिल त्यांनी मी जोडून दिले.
हम्म.
ह्या बिलावर त्यांनी का काढलं नाही माझं? त्यांनी या बिलावर काढायला पाहिजे होतं माझं, किंवा त्याची मान्य नव्हतं ना. जीएसटी माझी कट झालेली आहे.
हम्म. तुम्ही तुम्ही जीएसटीचं बिल त्यांना दिलं.
महादेव महादेव स्टील दिलेलं आहे, महादेव स्टील माझी काय ऑनलाईन बिल आहे,
बिल देऊन सुद्धा ह्या बिलावरती त्यांनी बिल काढलं नाही.
काढलेलं नाही. त्यांनी जाणून पण आमचा निधी हडप करायचा प्रयत्न होता त्यांचा, म्हणजे केला नाही हडप.
तुम्हाला भेटलं का त्यातलं काय पैसे?
आम्हाला अजून काही भेटलेलंच नाही, रुपया सुद्धा भेटलेला नाही आम्हाला त्या निधीचा.
रुपये सुद्धा भेटला नाही.
त्यामुळे पुढं काय आता मी पंधरा आठला ते आंदोलन करणार आहे, पंधरा अर्धनग्न आंदोलन करणार आहे.
पुढं काय करणार तुम्ही आता इथे?
त्याच्या आज जर त्यांनी कारवाई करून फौजदार गुन्हा दाखल केला तर ठीक. आणि बऱ्यापैकी ग्रामपंचायत सुद्धा हे घोटाळा शंभर टक्के झालेला असणार आहे. सर्वसाधारण माणसाला एवढं जरी फसवी दिली म्हटलं ना मग बाकीच्या माणसाला किती फसवी दिली असं नाही का? तर त्याची रजिस्टरला चौकशी पूर्ण झाली पाहिजे.
खातेनिहाय चौकशी झाली,
खातेनिहाय त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर पूर्ण हे म्हणजे हे केलं पाहिजे, गुन्हा दाखल त्यांच्यावर झाला पाहिजे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तोपर्यंत मी काय स्वस्त बसणार नाही, याची दक्षता त्यांनी घ्यावी.
Audio Jungle.